आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनल अहमदपूर व चाकूर तालुक्यातील एकशे ऐंशी दिव्यांग लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव वाटप करण्यात आले दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सक्षम दिव्यांग सेवा केंद्र अहमदपूर येथे संपन्न झाले दिव्यांग व्यक्तींकरता कृत्रिम हात पाय स्प्लेंट कॅलिपर मिळण्याकरिता अहमदपूर येथील शिबिराचे उद्घाटन जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडे राजू गायकवाड बाळासाहेब वाकडे जिल्हा समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद लातूर अलिमकोचे कृत्रिम अवयव तज्ज्ञ डॉक्टर रुपेश जाधव रुक्मिणी सोनेवाड अहिल्यादेवी देवी होळकर शिक्षण शिक्षण प्रसारक मंडळ उदगीरचे संस्थापक अध्यक्ष उमाकांत तपशाळे सचिव विकास तपशाळे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे व्यंकट लामजणे बसवराज पैके नवाज शेख संतोष कोळगावे रुक्मिणी सोनेवाड आणि परिसरातील विशेष शाळेचे सर्व मुख्याध्यापक विशेष शिक्षक कर्मचारी आणि दिव्यांग दिव्यांगांचे पालक उपस्थित होते या शिबिरात एकशे ऐंशी दिव्यांगांची तपासणी करून लाभ देण्यात आला जिल्हा प्रशासन समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद लातूर अलिमको एसआर ट्रस्ट आणि जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींकरता कृत्रिम हात पाय स्प्लिंट कॅलिपर मोफत बसवण्यासाठी तपासणी आणि तात्काळ साहित्य वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी वाय वाडीकर यांनी केले अपंग कार्यशाळेचे व्यवस्थापकीय अधीक्षक विष्णू आलट यांनी आभार मानले महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनलचे तालुका प्रतिनिधी यादूल टांगे